सर्वांना रामकृष्ण हरी, जय shriram. आज आदिमाया शक्ती मुक्ताबाई म्हणजे हे चारही बाळ, निवृत्ती दादा, सोपान, ज्ञानदेव आणि मुक्ताई, हे चारही बाळ ईश्वराचा अंश म्हटला गेलेला आहे. आणि बघा, तेव्हाचा काळ होता, वडिलांनी संन्यास घेतला आणि संन्यास घेऊन ते ग्रस्ती आश्रमामध्ये आले आणि म्हणून त्या लेकरांवरती जो काही अन्याय झालेला होता आणि ते अन्याय असहन ज्ञानदेवाला झाला आणि तो अन्याय असहन झाल्यामुळे ज्ञानदेवाने त्यांच्या कुठियामध्ये गेले आणि आतून दार लावून ज्ञानदेव समाज त्रास देत होता म्हणून जाऊन तिथे बसले. बसल्याच्या नंतर साधूचे लक्षणं काय आहेत, साधू कसा असतो, साधूने या मृत्यूलोकामध्ये समाजामध्ये कशा प्रकारचं लोकांचं बोलणं सहन केलं पाहिजे, लोक कशा कशा प्रकारे साधूला बोलतात आणि साधू नेमकं कसा असतो, साधूचे लक्षणं संत मुक्ताईनं सांगितलेले आहेत. आणि मला असं वाटतं ह्या ववीचं सखोल जर या ववीचा अभ्यास केला, या ववीचं जर व्यवस्थित चिंतन केलं तर आपल्याला साधूची दिव्य प्रतिमा लक्षात येईल. म्हणजे संत मुक्ताई आदिमाया शक्ती ती किती ज्ञानी होती, हे चारही बाळ ते ब्रह्मज्ञान, तत्वज्ञान म्हणजे अध्यात्माने परिपूर्ण होते. समाज कसाही त्या बाळांसोबत वागला पण ते समाजाशी नेहमी चांगलं वागले ते. याचं कारण काय आहे की परिपूर्ण आध्यात्मिक मनुष्य किंवा ज्याला त्या परब्रह्म्याची परमात्म्याची जाणीव आहे आणि त्याला जीवाचीही जाणीव आहे, सोहम ब्रह्म ज्याने परिपूर्ण जाणलेला आहे, हे विश्वाचं चलनवलन कशामुळे चालतं ते संत जाणत असतात. हा ताटीचा अभंग आहे, मी एकदा वाचून दाखवतो. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ अहंता नये म्हणा, जगी विरक्त तोची जाणा, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताठी उघडा ज्ञानेश्वरा. संत मुक्ताई ज्ञानदेवाला म्हणती, अरे ज्ञानदेवा बाबा, साधू म्हणून घ्यायचंय, संत म्हणून घ्यायचंय, तर या जगाचे बोलणे सहनच करावं लागतात. कारण साधू संत म्हणजे एवढे साधे आणि सोपे नाहीये. कारण की जेव्हा जग आपल्याला बोलत असतं, ज्या जगाला कसल्याही प्रकारचं ज्ञान नाही जग म्हणजे कोण? जग म्हणजे एक मनुष्य पण आणि अनेक मनुष्य पण. कारण जगामधून जेव्हा संतांवर टिप्पणी केल्या जाते, संतांना चुकीचं बोलल्या जातं, संतांची हेळना केली जाते, संतांचा अपमान केला जातं, संतांचा सन्मान केला जात नाही, असं समजायचं की जे लोक अशा प्रकारे साधू संतांशी वर्तन करतात, वागतात, ते लोक हो अज्ञानी लोक आहेत. त्यांना या जीवसृष्टीचं जीवन जगण्याचं कसल्याही प्रकारे ज्ञान नाही. अरे ज्ञानदेवा, अरे बाबा, साधू कसा असतो? साधूचे लक्षणं सांगितलेले आहेत. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी. म्हणजे साधूच्या ज्यावेळेस समाज आपल्याकडे वेगळ्या दृष्टीनं बघतो तेव्हा साधू इतका सक्षम आणि स्ट्रॉंग असला पाहिजे की त्याच्या अंतरंगामध्ये करुणा, दया, प्रेम, आस्था ह्या सगळ्या गोष्टी, ज्ञान, वैराग्य त्याच्या अंतरंगामध्ये परिपूर्ण असलं पाहिजे आणि तो प्रत्येक जीवाची अवस्था जाणणारा असला पाहिजे, सृष्टीचं चलनवलन जाणणारा असला पाहिजे. आणि संत हे साधे नसतात. जग जेव्हा बोलतं ना तर ह्या व्यर्थ कल्पना आहेत. आणि ज्ञानदेवा, ह्या सगळ्या कल्पना तुम्ही बाजूला ठेवा. जेव्हा कुटियाच्या बाहेर तुम्ही याल आणि तुम्ही महापुरुष आहात, तुम्ही दिव्य पुरुष आहात, तुम्ही खरे संत आहात, खरे साधू आहात, खरे संन्यासी आहात, खरं ज्ञान वैराग्य तुमच्याकडे आहे आणि आज जगाला तुमची गरज आहे. जर ज्ञानी महात्मा, जगाचं कल्याण करणारा महात्मा जर बंदिस्त या समाजाला घाबरून जर घरात बसला, कुटियामध्ये बसला दार लावून, तर आमचं समाजाचं काय होणार? लोभ अहंता नाही म्हणा. ज्याच्या अंतरंगामध्ये लोभ नाहीये, अहंकार नाहीये, जगी विरक्ती तोची जाणा, म्हणजे I am in the crowd but not of the crowd. हो, मी गर्दीमध्ये आहे पण मी गर्दीचा नाहीये. कारण की संत, गुरुदेव नेहमी बोलतात, संत आपल्यासारखे दिसतात, साधू संन्याशी आपल्यासारखे दिसतात. हो, ते आपल्यासारखे नसतात. कारण त्यांचं वागणं, बोलणं, ज्ञान, समर्पण, भगवंताची भक्ती शब्दांच्या पलीकडचे असते. तर संत मुक्ताई म्हणते, अरे ज्ञानदेवा, कशामुळे तुम्ही मध्ये बसलेले आहात? ज्याचा तुम्हाला राग आलाय ना, तर हे संतांच्या अंगी कुठेही असता कामा नये, हे असूच शकत नाही. ज्यांच्या अंगामध्ये जर हे असा राग, लोभ, अहंता हे असेल तर त्यांना संत म्हणावं का? आपण उदाहरण आहात त्याचं, आपण दिव्य पुरुष आहात. आता त्या कुटियेच्या बाहेर निघा आणि तुमचं दिव्य ज्ञान या समाजाला दाखवा. आणि म्हणून मुक्ताई म्हणते, इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, म्हणजे ह्याही लोकामध्ये तो श्रेष्ठ आहे आणि त्याही लोकामध्ये तो श्रेष्ठ आहे ज्याच्या मुखी फक्त आणि फक्त शुद्ध ज्ञान आहे, ते जगाच्या कल्याणाचं आहे. त्याच्या अंगी कसल्याही प्रकारे अहंकार नाही, राग नाही, लोभ नाहीये. साधारण माणसासारखा नाहीये तो. त्याच्या मनासारखं नाही झालं की त्याला राग येला. संत मुक्ताई म्हणते, मिथ्या कल्पना मागे सारा ताठी उघडा ज्ञानेश्वरा. कारण की ज्ञानदेवाला त्या छोट्याशा मुक्ताईने जो उपदेश केलेला आहे, ज्ञानदेवा आणि मुक्ताई हे वेगळे नाहीये, पण समाजाला बोध करण्यासाठी, समाजाला प्रबोधन करण्यासाठी, समाजाला ज्ञान सांगण्यासाठी, देण्यासाठी मला असं वाटतं ह्या सगळे प्रसंग येत असतात. आणि संत तेव्हाच ओळखू येतात, संत तेव्हाच कळतात की जेव्हा त्यांच्या परीक्षा घेतल्या जातात, त्यांच्यावर अन्याय होतो, ते कधी डगमगत नाहीये. तुम्हाला सोनं म्हणून जर घ्यायचंय ना तर तुम्हाला म्हणजे तुम्हाला सक्षम राहावं लागेल. सोनं म्हणजे अग्नीमध्ये जाऊन त्या सोन्याला परीक्षा घ्यावी लागते. तुम्ही आजही दागिना एखादा बनवून आणला आणि उद्या तुम्ही सोनाराकडे नेला तर तो सोनार काय करतो? पहिल्या प्रथम त्याला अग्नीमध्ये जाळून बघ हे खरं आहे की खोटं आहे. आणि हाच समाज, ज्या समाजावर आपण प्रेम करता, ज्या समाजासाठी संत येतात, ज्या समाजाचं कल्याण करण्यासाठी ते एवढा मोठा त्याग करतात, आणि तो समाज त्या साधू संतांना त्रास देत असतो. पण मुक्ताई म्हणते, अरे बाबा ज्ञानदेवा, ह्या सगळ्यांना कल्पना व्यर्थ आहेत, आता ह्या कल्पना सगळ्या सोडून द्या आणि तुम्ही दिव्य पुरुष आहात हे जगाला दाखवा. असा या ओवीचा मिनिंग आहे. माझ्या मतीप्रमाणे मी एक्सप्लेन केलेला आहे. अजून याचा गहन अर्थ असू शकतो, अजून मोठा अर्थ असू शकतो. शब्दामध्ये इकडे तिकडे झाला असेल, कारण की मी पण तेवढा ज्ञानी नाही, तेवढा माझा अभ्यास नाहीये. पण गुरुदेव हे अट्टहास किंवा हे प्रयत्न का करताय की आता टेक्निकचं जग आलेलं आहे, प्रत्येकाच्या हातामध्ये खूप महागडा मोबाईल आहे, पण त्या महागड्या मोबाईलच्या समोर तो माणूस किती महागडा आहे हे समाज विसरून गेलेला आहे. कारण की प्रत्येक गोष्ट जर गुगलवर गेलं, सर्च केलं तर ती लगेच त्या क्षणाला त्याला मिळते. आणि म्हणून तो पुस्तकाकडे जात नाही, ग्रंथांकडे जात नाही, साधू संतांचे चरित्रे तो वाचत नाही. आणि जे लोक वाचतात ना तर ते लोक त्यांच्यापुरतं ठेवतात अभ्यासासाठी. मला असं वाटतं अभ्यासासाठी वाचू नका, तर तुमचा अभ्यास, तुमचं चिंतन समाजाच्या कामाला आलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की मी थोडंफार वाचन करतो, तर माझ्या वाचनातून मला जे संतांचा महिमा माझ्या दृष्टीस येतो, मला लक्षात येतो, तेव्हा मला असं वाटतं की हो, मी माझ्या परिवाराला, माझ्या कुटुंबाला सांगायला पाहिजे. आणि म्हणून गुरुदेव सांगत असतात, मला माहीत आहे की ज्या संतांबद्दल मी बोलतोय ते संत साधे नाहीये. मी ज्या अभंगाबद्दल किंवा ओवीबद्दल बोलतोय तर हे शब्दांच्या पलीकडचं काव्य आहे. या काव्याचा कल्पनाही करू शकत नाही आपण, कारण की भगवान परमात्मा हे संत माध्यम ठेवतात आणि संत तेची भगवंत, भगवंत तेची संत, मी नेहमी सांगतो. आणि संतांच्या माध्यमातून समाजाला भगवंत प्रबोधन करत असतो. आणि म्हणून गुरुदेव एक ववीचं माध्यम घेतात आणि मला तुम्हाला सांगायचं असतं, कारण की जे काव्य ज्यांनी केलेलं आहे त्या महान संतांचा उच्चार आपल्या वाणीतून होतो, त्या महान संतांची आठवण आपल्याला होते. आणि हो, आपण एवढ्या धावपळीच्या जीवनामध्ये त्या मोमेंटला, त्या क्षणाला आपण त्या संतांचा विचार करतात. आपण ते संत कसे असतील, त्यांची पूर्ण जीवन प्रवास, त्यांची जर्नी कशी असेल ही आपण कल्पना करतात. आणि जेव्हा आपण त्या संतांकडे त्या प्रेमानं, त्या दृष्टीनं, त्या आस्थेनं आपण जेव्हा बघतात ना, भगवंताला प्रचंड आनंद होतो. आणि भगवंताला आनंद झाल्याच्या नंतर निश्चित भगवान परमात्मा आपल्यावरती कृपा करत असतो. आणि म्हणून गुरुदेवाने माझ्या मुक्ताईचा हा ताटीचा अभंग आहे, ज्ञानदेवासाठी हा <coughs> मुक्ताई अभंग बोललेले आहे. तर मी ज्यांना उठवेल त्यांनी मला एकदा वाचून दाखवायचं. ओके साक्षी बेटा उठ.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ अहंता नये माना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, मिथ्य कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
Good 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 good, छान.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्ती तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
Good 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 good, छान छान छान.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ अहंता नये नये मना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याच्या मुखी, मिथ्य कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा Dnyaneshwara.
नाही म्हणा. Good good good.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्य कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
Wow, good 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 good. सिद्धी बेटा उठ बेटा.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
Wow, good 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 good, छान छान. मी अपेक्षा करतो की आपल्याला सगळ्यांना समजलं असेल. गुरुदेवाला साध्या आणि सोप्या भाषेमध्ये सांगायचं होतं. मला जेवढं जमलं तेवढं तुम्हाला सांगितलं. मी अपेक्षा करतो की आपल्या सगळ्यांना समजलं असेल. आपण सगळे एकदा वाचूया. ओके, ठीक आहे. संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याच्या अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्ती तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा.
संत तोची जाना जगी, दया क्षमा ज्याचे अंगी, लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाना, इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी, मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा.
Good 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 good. जय shriram.